नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. बिग ब्रेकिंग न्यूज, राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देणारी बातमी आली नवीन अपडेट समोर. चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज, राज्यातील कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. ही बातमी राज्यातील कर्मचारी व सेवानिवृत्त कर्मचारी यांना मोठा दिलासा देणारी बातमी असून मित्रांनो नेमके काय आहे बातमीत, या बातमीच्या संदर्भाने नेमकी बातमी काय आहे हे आपण आता स्पष्ट करणार आहोत. चला तर पाहूया कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना दिलासा देणाऱ्या बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास बघा, कारण आपणाकडून कोणतीही माहिती सुटणार नाही याची दक्षता घ्यावी, कारण बातमीचे अत्यंत महत्त्वाची आहे आणि कामाची असल्यामुळं आपण बातमीचे स्पष्टीकरण आज या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टीकरण करत आहोत. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. मित्रांनो, राज्यातील जिल्हा परिषद शाळांमधील पदोन्नती प्राप्त मुख्याध्यापक आणि केंद्र प्रमुख यांना आता सेवा काळात केलेल्या अतिरिक्त कामाचा मोबदला मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाने नेमका एक सुधारित शासन निर्णय काढून अर्जित रजा म्हणजे अर्न लीव्ह रजा रोखीकरणाच्या संदर्भात महत्त्वपूर्ण सवलत जाहीर केली आहे आणि हा निर्णय शिक्षण क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारा ठरणार असून मागील दीर्घकाळापासून प्रलंबित असणारा विषय मार्गी लागला आहे. शासन निर्णयानुसार कामाच्या दिवशी सुट्टी असतानाही शाळेसाठी, कामासाठी किंवा प्रशासनासाठी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना अर्जित रजा मंजूर केली जाणार असून रजा रोखीकरण सेवानिवृत्तीच्या वेळी करता येणार आहेत. रजा रोखीकरणाचे मुख्य ठळक मुद्दे काय आहेत ते पाहूया. त्यातला पहिला मुद्दा एक, दरवर्षी 15 दिवस अर्जित रजा मंजूर आहे. पदोन्नती प्राप्त मुख्याध्यापक 15 दिवसा अर्जित रजा मिळणार, ज्याचे रोखी सेवानिवृत्तीनंतर रोखीकरण करता येणार. 2, केंद्र प्रमुखासाठी विशेष सुविधा. केंद्र प्रमुखांनाही दीर्घ कालावधीसाठी केलेल्या कामासाठी अर्जित रजा मंजूर केली जाणार आहे. 3, रजा रोखन साठवण्याची मर्यादा. आधी रजा रोखन रोखीकरण करण्याची साठवण्याची मर्यादा ही 240 दिवसापर्यंत अर्जित रजाची साठवणूक किंवा मर्यादा मिळत होती. आता यात वाढ करून नियमानुसार 300 दिवस रजा रोखीकरण करता येणार आहे. 300 दिवसाच्या वर असेल तर ती कामाची नाही. त्यानंतर 4, वेतन आयोगावर आधारित 1 जानेवारी 2016 नंतर सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सुधारित स्वरचनेप्रमाणे रोखीकरणाचा लाभ दिला जाणार आहे. या योजनेबाबत आपण काही अटी पाहूया. प्रमुख अट 1, काम केलेले असल्याचे संबंधित वरिष्ठाचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. 2, रजा ही हजेरी पत्रकात नोंद करणे अनिवार्य ठरणार आहे. 3, उपस्थितीच्या वेळी नसली तरी कामाची व्याप्ती महत्वाची आहे. कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पूर्ण केले असून या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण आपण व्हायरल केले आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.